नमस्कार, मी वास्तुतज्ञ Anand Pimpalkar. नवरात्रीमध्ये आपण देवाला नंदादीप लावतो, त्यामुळे जे तेल आहे ते शक्यतो आपण गोडतेलही वापरू शकता, तिळाचं तेलही वापरू शकता. नंदादीप जर विजला पडला तर अर्थातच त्या दीपशांती करायची आणि पुन्हा तो प्रज्वलित करायचा. वात काही ठिकाणी दोन लावतात, पण शक्यतो वात एकच असावी आणि वातीची लांबी ही 96 अंगुळे असं प्रमाण सांगितले, 96 उंगले. आपण स्वयंपाकाला वापरतो तेच तेल दिव्यासाठी वापरलं तरी चालेल. रात्री समजा दिवा विझला आणि तुम्ही उठल्यानंतर पाहिलं की दिवा विझलाय तर घाबरून जायचं काही कारण नाही. तेल टाकून दिवा पुन्हा लावा, नंतर इतर कामं करा. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी समजा तुमच्या लक्षात आलं की दिवा विझलाय तर लगेच घाबरून जाऊनचं काही कारण नाही. कधी कधी हवेने म्हणा, पंख्याच्या हवेने म्हणा, दीप हा तो शांत होऊ शकतो, तर तो पुन्हा लावावा. म्हणजे नवरात्रीतला दिवा विझला म्हणजे काहीतरी अनर्थ होणार आहे वगैरे वगैरे हे सगळं डोक्यातनं काढून टाका. तसंच दिवा लावताना आजूबाजूला जी कापडं आहेत किंवा काही गोष्टी आहेत, तुम्ही पूजेची वस्त्र आहेत, काही देवतांना वस्त्र घातले असतात किंवा असं काही केलेलं असतं किंवा तिथं काही सजावट केलेली असेल तर ती पेटू शकते, तर त्याची पण काळजी घ्यायला हवी. म्हणजे उदबत्ती दिवा करताना डोकं ठिकाणावर ठेवावं. नंदादीपाचा अर्थ काय माहिती आहे का? जो दीप आनंद देतो, 9 दिवस आपल्याला अंधारातून बाहेर काढतो, अज्ञानातून बाहेर काढतो आणि अशा 9 दिवस हा आनंदाचा दिवस आहे, हे आनंदाचे दिवस आहेत, देवीच्या स्मरणाचे दिवस आहेत आणि म्हणून तो दीप सातत्यानं तेवत ठेवावा असा नियम आहे. अगदीच तो कधी जर विझला तर एवढं टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, परत लावावा. ओम साईराम.